घरामध्ये जेव्हा आपण गृहिणी म्हणून वावरतो तेव्हा अगदी सकाळी उठल्यापासून कामांची रेलचेल चालू होते आणि अशीही काही कामं असतात की ज्या कामांना अजिबातही वेळ लागत नाही किंवा अशीही काही कामं असतात की जी कामं खूप रेंगाळणारी असतात. छोटी मोठी बरीचशी कामं आपण घरामध्ये करत असतो. काही कामं करूनही आपण खूप कंटाळतो, पण त्या कामं अजिबात दिसत नाही आणि अशीही काही कामं असतात की जे दिसतात पण त्यांना काही वेळ लागत नाही. त्यामुळे ना घरामध्ये आपण जी काही कामं करत असतो ना, तर ती कामं करत असताना आपण कशा पद्धतीने ती कामं हाताळली पाहिजे की जेणेकरून ती कामं सोपी झाली पाहिजे, पटकन झाली पाहिजे आणि आपल्यालासुद्धा थकवा आला नाही पाहिजे. तर असं काम करत असताना थोडंसं स्मार्ट गृहिणी होणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. नाहीतर मग ना आपण ती कामं करतच राहतो आणि मग आपलं इम्प्रेशन जे असतं ना ते पण कधी कधी असं डाऊन झाल्यासारखं होतं. त्यामुळे कामांचं प्रॉपर मॅनेजमेंट आपल्याला करता आलं पाहिजे की जेणेकरून आपण स्मार्ट गृहिणी म्हणूनच घरामध्ये नावाजलं गेलं पाहिजे. कारण आपली लेकरं किंवा आपल्या घरातले फॅमिली मेंबर्ससुद्धा एकामागं एक जेव्हा आपण कामं करत असतो ना, तर ती कशा पद्धतीने हँडल करतो हे बघत असतात. आणि त्यावेळी ना काय होतं, कधी कधी आपली कामं बघून त्यांनासुद्धा खूप सुंदर वाटतं की किती फास्ट आणि पटकन आणि क्विक कशी कामं करत असते. तर एक नावाजण्याचा भाग ही एक वेगळी गोष्ट आहे, पण आपलंसुद्धा स्वतःच्या हेल्थसाठी आपण कामं कशी पटपट करून हातावेगळी केली पाहिजे, तर त्यासाठीचाच आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर माझी प्रत्येक ताई जी आहे ना ती घरामध्ये अशी स्मार्ट गृहिणी म्हणून वावरली पाहिजे. प्रत्येकाने तिचं तोंड भरून कौतुक केलंच पाहिजे आणि त्यासाठी स्मार्ट बनणं खूप सोपं आहे, अवघड अशी काहीही गोष्ट नाही. तर बघा, जेव्हा आपण सकाळी उठतो ना तर त्यावेळेस आपण तेव्हा कुठलं काम अगोदर करायचं किंवा कुठलं नंतर करायचं याचं आपण प्रॉपर नियोजन केलं पाहिजे. आता माझ्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल ना तर सकाळी जेव्हा मी स्वयंपाकघरामध्ये पहिल्यांदा येते तर त्यावेळेस सगळ्यात पहिले मी पीठ भ मळून ठेवते किंवा कणिक भिजवून ठेवते. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, कणिक भिजवायला जो काही वेळ लागतो, म्हणजे कणिक मुरण्यासाठी जो काही वेळ लागतो ना, तेवढ्या वेळामध्ये आपण एखाद्या भाजीचं प्रिपरेशन करू शकू. आणि कणिक जर व्यवस्थित भिजलं गेलं ना, म्हणजे मुरला गेलं ना, तर चपात्या खूप सुंदर होतात. त्यानंतर आपण जेव्हा चपात्या करायला घेतो ना तर त्यावेळेस बघा, आपली जोपर्यंत चपाती होते आहे तोपर्यंत आपली तव्यातली चपातीसुद्धा भाजून झाली पाहिजे आणि तव्यातली चपाती भाजून झाली तोपर्यंत आपली पोळी पाटावर पोळी लाटून झाली पाहिजे. हे जे कॉम्बिनेशन ज्याला जमलं ना त्याला टाईम मॅनेजमेंट जमलं असं मला थोडक्यात वाटतं. कारण जर आपण जर पोळी पाटावर पोळी लाटून ठेवली नाही किंवा आपली झाली नाही तर तेवढ्या वेळामध्ये गॅस वाया जातो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं प्रॉपर जे काही एकमेकांशी सांगड आहे ती जर आपल्याला बसवता आली नाही तर मग चपात्या करायला वेळ लागतो आणि आपल्यालाही मग नंतर कंटाळा येतो. कारण प्रत्येक ऋतू वेगळा असतो. थंडीमध्ये आपल्याला जरी शेकाजवळ बरं वाटत असलं पण तरी पण उभं राहून आपल्या पायाला कंटाळा येतो. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये तर गरमीमुळे आपण उभं राहून राहूच शकत नाही. त्यामुळे ना असं प्रॉपर नियोजन आपण जर केलं तर चपाती लाटणं खूप सोपं होतं. तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, फक्त चपातीचे जे उंडे आहेत ना ते छान एक एकसारख्या आकारामध्ये जोपर्यंत आपला तवा तापतो आहे ना तोपर्यंत जेवढं आपलं कणिक भिजवलेलं आहे तर तेवढ्या कणिकाचे सगळे छोटे छोटे गोळे एकसारखे तयार करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही लगेचच तेलाचा उंडा तयार करून घेतला तरी चालतोय. तर असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपली जी चपाती आहे ना ती व्यवस्थित आहे ना भाजून पण होते आणि चपाती भाजेपर्यंत आपली पोळीपाटावर पोळी लाटून पण होते. कारण उंडा तयार करण्यासाठीचा जो वेळ असतो ना तो ऑलरेडी आपण फिनिश केलेला असतो. तर ह्या गोष्टीमुळे ना आपला गॅस पण वाचतो आणि आपला वेळ पण वाचतो आणि आपलं जे पोळी करण्याचा आपल्याला कंटाळा येतो ना ते कंटाळवाणं काम सोपं व्हायला मदत होत असते. त्यानंतर बघा जेव्हा आपण भांडे वगैरे घासत असतो बघा तर त्यावेळेस काय करतो आपण, डिरेक्टली सगळे भांडे बेसिनमध्ये ओढून घेतो. आणि बेसिनमध्ये जेव्हा ओढून घेतो ना तर त्यावेळेस काय होतं, ते जे काही खरकटं वगैरे असतं ना ते प्रत्येक भांडं जेव्हा आपण घासायला घेतो ना तर त्याला जर काही खरकटं लागलेलं असेल ना तर त्याचं खरकटं काढायचं, ते पुन्हा टाकून द्यायचं डस्टबिनमध्ये आणि त्याच्यानंतर मग ते भांडे घासायचं किंवा एखादं भांडं असेल तर त्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मग ते घासायचं. मग प्रत्येक वेळी ते खरकटाचे किंवा ते तेलकट जे डाग असतात, चिकट डाग जे असतात प्लेट्सला म्हणा किंवा वाटीला म्हणा किंवा ग्लासाला ज्याला असेल त्याला, तर ते प्रत्येक वेळी आपल्याला काय करावं लागतं, ते हात धुवून घ्यावे लागतात. तर त्यावेळेस काय करायचं, ते काम सोपं होण्यासाठी जे काही आपले भांडे वगैरे आहेत ना तर त्याचे सगळं खरकटं काढून घ्यायचं वन टाईम. थोडंसं पाण्याखालून जर तुम्हाला एक वाटीभर पाणी घेतलं आणि त्या वाटीभर पाण्यामध्ये फक्त ते भांडे असे विसळून ठेवायचे, म्हणजे काय होतं जेव्हा आपण घासायला घेतो ना ते भांडे तर पटपट घासले पण जातात आणि प्रत्येक वेळी त्या भांड्याला आपल्याला वेगळा असा वेळ द्यावा लागत नाही आणि ते भांडे घासण्याचा आपल्याला कंटाळा येत नाही. तर त्यासाठी ही एक छान ट्रिक की आपण सगळ्यात पहिले सगळं खरकटं काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर भांडे घासायचे, म्हणजे काम अगदी सोपं आणि छान सुंदर सुटसुटीत होतं. त्याच्यानंतर बघा आपण भाजी करत असतो तर भाजीसाठी ना बऱ्याच वेळा आपल्याला लसूण लागत असतो. काय होतं जेव्हा आपण भाजीसाठी मसाला तयार करायला घेतो ना तर त्यावेळेस आपला बराचसा म्हणजे आपण कांदा कापतो, त्यानंतर खोबरं भाजतो, त्यानंतर आलं पण कापतो, टोमॅटो भाजून घेतो आणि लसूण राहतो आणि त्या लसणासाठी मग पुन्हा आपल्याला जाऊन बसावं लागतं किंवा वेगळा असा वेळ सोलत सोलण्यासाठी द्यावा लागतो. आणि मग ते मसाल्याची भाजी तयार करण्याचा जो आपला हुरूप असतो ना ते लसूण सोलण्यामध्येच निघून जातो. त्यामुळे काय करायचं, जेव्हा आपल्याला कधी वेळ असेल ना तेव्हा एखादी कांडी किंवा दोन कांडी हातामध्ये घेऊन घ्यायची आणि छान टी व्ही बघत म्हणा किंवा तुम्हाला म्युझिक ऐकत असाल तुम्ही किंवा लेकरं खेळत असतील तर त्यांच्याकडे जर तेव्हा तुम्ही लक्ष देत असाल ना तर त्यावेळेस बसल्या बसल्या तो लसूण सोलून ठेवायचा. म्हणजे ज्यावेळी आपण स्वयंपाक करू ना त्यावेळेस रेडी टू यूज तो आपल्याला लसूण मिळतो. आणि भाजी पण करताना किंवा मसाला वगैरे जी भाजी करायची असेल ना तर त्यावेळेस आपल्याला आहे ना असं म्हणजे गॅप पडल्यामुळे जो आपला मधला जो हुरूप असतो ना जो कमी होतो ना तर तो कमी होत नाही आणि लसूण पण आपल्याला लगेचच मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लसूण जर सोललेला असेल तर जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला वापरायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये वापरता पण येतो. नाहीतर मग ऐन वेळेवर कधी कधी मग आपण कंटाळा करतो किंवा मग नाही टाकायचा असंही होतं. तर तसं होऊ नये तर त्यासाठी ना लसूण असं मधल्या वेळेमध्ये आपण सोलला तर भाजी पण आपली पटकन होते. अजून एक महत्त्वाची टीप किंवा गोष्ट की ज्यामुळे आपलं काम आहे ना असं सोपं झालं पाहिजे ते म्हणजे ना बघा आपल्या घरामध्ये ना बऱ्याच वेळा असं होतं की पसारा असतो, म्हणजे अशा काही गोष्टी असतात ना आपले लेकरंसुद्धा डाव्या उजव्या हाताने इथं तिथे वस्तू टाकून देतात. तर त्याच्यामुळे काय करायचं अशा वेळी ना आपण जेव्हा आपल्याला असं कधी वाटेल ना की आपल्या घरामध्ये आता लेकरं खेळायला घेत आहेत तर त्यावेळेस ना छान मस्तपैकी त्यांना सांगायचं की जी गोष्ट तुम्हाला नको पाहिजे आहे ना तर ती गोष्ट तुम्ही एखादी तुम्ही छोटीशी पाटी ठेवा किंवा छोटीशी टोकरी वगैरे असते ना ती ठेवा किंवा छोटा टब वगैरे असेल ना तुमच्याकडे तर तो टब तुम्ही तिथे जिथे ते अभ्यास करत असतील किंवा जिथे ते खेळत असतील ना तर तिथे ठेवून द्यायचा. आणि त्यांना सांगायचं की जी गोष्ट तुम्हाला खेळायची नाही आहे किंवा जी गोष्ट तुम्हाला वापरायची नाही आहे तुम्ही फक्त ह्या टबमध्ये टाकून द्यायचं. म्हणजे काय होतं माहिती का, नाहीतर मग आहे ना जर लेकरं खेळत असतील ना जसं मी करत असते, स्पर्शू माझी आहे छोटीशी तर ती जेव्हा खेळत असते ना तिचं खेळून झालं की मी पिशवी हातामध्ये घेते आणि तिला सांगते की तू त्या पिशवीमध्ये टाक, ती बरोबर सगळं सामान भरून देते. पण जर तसं जर तुमचे लेकरं करत नसेल तर तुम्ही असा टब जर ठेवला आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे जी गोष्ट तुम्हाला नको पाहिजे आहे लगेच त्या टबमध्ये टाकून द्या. म्हणजे काय होतं जेव्हा त्यांचं खेळणं वगैरे होतं ना तर फक्त आपण तो टब उचलायचा आणि वस्तूंची सॉर्टिंग करायची आणि त्याच्या त्याच्या जागेवर नेऊन ठेवायची. म्हणजे प्रत्येक गोष्ट वाकून उचला रे आणि मग ती ठेवा रे हे करण्यापेक्षा ना त्या टबमधून वस्तूंची सॉर्टिंग करायला आपल्याला सोपं जातं आणि आपल्या घरामध्ये पण ना पसारा दिसत नाही आणि आपलं काम पण आहे ना एकदम सोपं होऊन जातं. तर अशा काही टिप्स किंवा अशा काही ट्रिक्स आपण जर वापरल्या ना तर आपली कामं तर पटपट तर होतातच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सारखं वाकावं लागत नाही किंवा आपले हेल्थ इश्यू पण मग क्रिएट होत नाही. त्यानंतर ना रोजच्या जेवणामध्ये आपल्याला काय बनवायचा हा आपला खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर सकाळ संध्याकाळ पडलेला असतो बघा. तर अशा वेळी काय करायचं, आपल्या घरामध्ये ना शेंगदाणा चटणी म्हणा, तिळाची चटणी झालं किंवा पापड चटणी लोणचं झालं, ह्या गोष्टी ना कायमस्वरूपी अवेलेबल ठेवायचा. म्हणजे एखादी भाजी जर समजा आपल्या घरातल्या फॅमिली मेंबर्सला जर आवडत नसेल ना, तर अशा वेळी अशा चटण्या जर अवेलेबल असेल ना तर पटकन एखादी चटणी आणि पोळी आपण देऊन टाकतो आणि त्यावेळची ना म्हणजे सांज किंवा त्यावेळची वेळ पुढे ढकलली जाते. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला दोन दोन भाज्या किंवा तीन तीन भाज्या करण्याची आवश्यकता पडत नाही किंवा गरज पडत नाही. त्यामुळे ना अशा चटण्या म्हणजे पापडाची म्हणा, शेंगदाण्याची म्हणा, तिळाची चटणी आपण जर घरामध्ये करून ठेवली ना तर मग कामं पण आपली सोपी होतात आणि प्रत्येक वेळी प्रत्येकाला विचारावं लागत नाही किंवा एखाद्याच्या आवडीची भाजी नसली तर पटकन ती चटणी घेऊन चटणी आणि चपाती आपले लेकरू खाऊन घेतं. म्हणजे मग आपल्यावर आहे ना ते ताण येत नाही, कारण आई म्हणून आपल्याला असं वाटतं की आपल्या लेकराने खाल्लं नाही खाल्लं नाही आणि मग तोच विचार आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी चालू राहतो. त्याच्यामुळे ना घरामध्ये नेहमी आपण चटणी म्हणा पापडाची किंवा तिळाची, शेंगदाण्याची करून ठेवली पाहिजे. त्यानंतर ना माझ्या नेहमीच मी व्हिडिओमध्ये सांगत असते की सगळ्यात महत्त्वाचा आपला पसारा जो असतो ना तो लॉन्ड्री एरियामध्ये दिसत असतो. कारण बऱ्याच वेळा आपल्या म्हणजे एका दिवशी समजा बाहेरून खेळून आले लेकरं जे असतात ना, खेळून आल्यानंतर, स्कूलमधून आल्यानंतर किंवा काही खेळत असताना काही कपड्याला डाग वगैरे लागले तर पटकन कपडे त्यांचे चेंज होतात. त्याच्यामुळे एका दिवशी ना दोन ड्रेस हमखास निघत असतात लेकरांचे कमीत कमी. तर मग अशा वेळी काय करायचं, जेव्हा आपल्याला खूप सारे कपडे जर आपण हाताने धुवत असू तर पहिल्यांदा कपडे ना छान सर्फमध्ये व्यवस्थित भिजत घालायचे आणि सर्फमध्ये जेव्हा आपण भिजत घालतो ना तर त्यावेळेस थोडासा सोडा जर त्या भिजलेल्या कपड्यांमध्ये जर टाकला ना तर त्याच्यातला मळ जो आहे ना तो पटकन निघून जातो आणि कपडेसुद्धा सरसर धुवायला खूप सारी मदत होते. आणि जर वॉशिंग मशीनमध्ये जर आपण कपडे धुणार असू ना तर वॉशिंग मशीन आपण डेली लावलं पाहिजे. वॉशिंग मशीनचा टाईमच आपण व्यवस्थित सेट केला पाहिजे की ज्यामुळे ना रोजच्या रोज कपडे धुतले जातात, वाळ वाळवले किंवा सुकवले जातात आणि त्यामुळे ना लॉन्ड्री एरियामध्ये जास्त कपड्यांचा पसारा दिसत नाही. किती नाही म्हटले तरी दोन दोन ड्रेस जरी प्रत्येकाचे धरले तरी पण बरेचसे कपडे होत असतात. त्याच्यामुळे ना रेग्युलर बेसिसवर आपण जर मशीन लावली तर कपडे पण व्यवस्थित धुतल्या जातात आणि त्यानंतर आहे ना बरोबर रोजचेच कपडे मशीनला लावले जातात आणि बरोबर ते रुटीन सेट होऊन जातं. त्याच्यामुळे लॉन्ड्री एरियामध्ये ना पसारा दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना आपण जर कामांचं नियोजन म्हणजे दोन दिवसांनी आपल्याला कुठलं काम करायचं आहे किंवा आठवड्याने आपल्याला कुठलं काम करायचं आहे, दर महिन्याला आपल्याला कुठलं काम करायचं आहे, असं जर थोडंसं आपण नियोजन जर ठेवलं ना तर आपलं कामं जे आहेत ना ते कायमस्वरूपी ना कमी वेळेमध्ये किंवा कमी मेहनतीमध्ये, कमी श्रमामध्ये व्हायला खूप सारी मदत होते आणि कामंसुद्धा पटपट होतात. कारण काय होतं, जर समजा आपण एखादी गोष्ट आहे ह्या वर्षाच्या त्या वर्षाला जर आपण क्लीन करायला जर काढली किंवा ह्या महिन्याच्या त्या महिन्याला जर क्लीन करायला काढली तर ऑफकोर्स महिनाभर ती खूप खराब होऊन जाते आणि त्याच्यामुळे तिला वेळ खूप लागतो आणि मग आपल्याला पण कंटाळा येतो ते काम करण्याचा.
त्याच्यामुळे जर समजा फॉर एक्झाम्पल जर सांगायचं झालं, खिडकीच्या काचा असतील किंवा आपल्या घरामध्ये कधी धूळधाळ वगैरे असते, तर धूळधाळ जर समजा आपण दर आठवड्याच्या दोन दिवसामध्ये किंवा दर आठवड्याच्या आठवड्याला घरामध्ये कुठे जाळे वगैरे झालेले असेल तर आपल्याला फक्त तो जो झाडू असतो त्याने व्यवस्थित फक्त ते जाळे काढून जर टाकले तर आपलं घर पण अप टू डेट दिसतं. आणि एकाच वेळी जर आपण सगळं आवरायला जर काढलं किंवा ते जाळे वगैरे काढायला लागले तर मग आपल्याला पण कंटाळा येतो ते काम करण्याचं. आणि त्यामुळे काय होतं, हळूहळू आपलं घर पण आहे ना, जर आपण ते जाळे वगैरे काढले नाही तर आपोआप आपल्यालाच त्या घरामध्ये उदासीनता जाणवायला लागते. त्याच्यामुळे घर जर अप टू डेट ठेवायचं असेल तर कामांचं असं प्रॉपर नियोजन केलं पाहिजे की आपण दोन ते तीन दिवस मिळून कोणतं काम करणार आहोत. जसं की दोन तीन दिवस मिळून आपल्याला फ्रीज वगैरे क्लीन करायचं असतं किंवा ट्रॉली वगैरे जे असतात आपल्या, तर त्याच्याखाली जर तुमच्या ट्रॉल्यांना जर खाली जागा नसेल, स्पेस नसेल झाडू वगैरे मारण्यासाठी, तर मग त्याचे जे बास्केट आहे ते काढून त्याच्याखाली झाडू वगैरे मारणं झालं की जेणेकरून तिथे जास्त म्हणजे असा धूळ वगैरे जमा होणार नाही किंवा जे काही आपलं राशन किंवा किराणा आहे तो जर खाली सांडला असेल तर ते निघून येईल आणि मग झुरळ वगैरे होणार नाही. असं तीन चार दिवस मिळून आपण असं काम करायला पाहिजे. किंवा त्यानंतर महिनाभराने एखादा आपला बेडरूम असेल तर त्या बेडरूममधले बेड्स जे आहे ते सरकवून त्याच्याखाली झाडूनच मारून घेणे किंवा आठवडाभरातून एकदा आपल्याला घरामध्ये जे काही जाळे वगैरे आहे ते काढून देणे. असे जर आपण कामं केलं करत गेलो ना तर काय होतं माहिती आहे का, ती कामं करत असताना आपल्याला कंटाळा पण येत नाही आणि घर पण आपलं अप टू डेट दिसतं आणि आपले श्रमसुद्धा वाचतात आणि कष्टसुद्धा खूप आपल्याला कमी होतात. थोडंसं स्मार्टपणे आणि नियोजनाने जर आपण कामं केली तर नक्कीच मी म्हणू शकेल की स्मार्ट गृहिणी होणं तितकं अवघड अजिबातही नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्या प्रत्येक ताईपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचण्यास खूप सारी मदत होईल. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.